नमस्कार, मी डॉक्टर अशोक नाळे, उपसरपंच कोळकी. काही दिवसापासून कोळकी ग्रामपंचायतमध्ये विरोधक काही बाबतीमध्ये कोळकी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांची दिशाभूल करत आहेत. त्यामुळे आज मी ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत की आता आमचा सोलर प्रकल्प काही दिवसातच कार्यान्वित होत आहे. यामध्ये आपण पंचावन्न लाखाची तरतूद केलेली आहे. यामध्ये ग्रामनिधी आणि पंधरा वित्त आयोग असे मिळून पंचावन्न लाखाची तरतूद करत आहोत, केलेली आहे. आणि ही जी मासिक सभा सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या यांच्या मासिक सभेमध्ये हा ठराव मंजूर झालेला आहे. आणि यामध्ये आपण सोलर सिस्टीम म्हणजे स्वखर्चातून ग्रामपंचायतीच्या स्वखर्चातून सोलर सिस्टीम पाणी पुरवठ्यासाठी कार्यान्वित करत आहोत. आणि याबद्दल काही अफवा किंवा कुठल्याही याच्यावर विश्वास ठेवू नये. हा सर्वच निधी हा फक्त ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच दुसरं की येणाऱ्या कोळकी ग्रामपंचायतीच्या मासिक सभा तीस बारा दोन हजार चोवीसमध्ये बी असा ठराव करण्यात आला की कोळकीची वाढती लोकसंख्या विचारात आणि लक्षात घेऊन आम्ही कोळकी ही नगरपंचायत व्हावी असाही ठराव मंजूर करून तीस बारा दोन हजार चोवीस रोजी हा प्रस्ताव संबंधित कार्यालयासाठी वरती पाठवले आहे आणि याचा योग्य पाठपुरावा चालू आहे. याबद्दल विरोधकांनी किंवा कुठल्याही ग्रामस्थांनी याबद्दल वेगळे काही मनात संताप किंवा भावना व्यक्त करू नये. ही सर्व कामे ग्रामपंचायत कोळकी याच्या माध्यमातून होत आहेत आणि चाललेली आहेत. तसेच या कोळकी गटात प्रेम करणारे आमचे आदरणीय संजीवराजे बाबा महाराज साहेब यांच्याच प्रेमाखातर आणि त्यांच्याच नियोजनातून ही सर्व विकास कामे चालू आहेत आणि इथून पुढेही चालणार आहेत. एवढे बोलतो आणि माझे चार शब्द थांबवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षय गायकवाड, सदस्य ग्रामपंचायत कोळकी, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती. एक बातमी लागली गेली आहे की महादेवनगरला दोनशेचा डीपी बसवण्यात आला आहे व त्याच्यात राजकीय हस्तक्षेप होऊन राजकीय हे करायचं चालू आहे की फायदे घ्यायचे चालू आहेत. याच्यामध्ये बघायला गेला तर ही माझ्याकडे एक एका एफ आय आर कॉपी आहे. हे एफ आय आर कॉपी अठरा जानेवारी दोन हजार चोवीसची आहे, ज्याच्यामध्ये महादेवनगरमधील डीपी हा दोनशे किलोवॅटचा होता जो चोरीला गेला होता. इथं तुम्ही पाहू शकता की दर दरम्यानच्या सदर डीपी दोन हजार लिटर लिटर ऑइल दोनशे लिटर ऑइल जमिनीवर सांडून नुकसान करून त्यातील शंभर किलो वजनाचे कॉपर चोरीला गेले. आता एक साधं सरळ आहे की दोनशेचा डीपी चोरीला गेल्यानंतर रिप्लेसमेंट म्हणून दोनशेचाच बसला जातो, पण त्यावेळी दोनशेचा डीपी अवेलेबल नव्हता म्हणून शंभरचा डीपी लोकांची हे होऊ नये म्हणून गैरसोय होऊ नये म्हणून शंभरचा डीपी बसवण्यात आला होता. तो योगायोगाने दोन तीन दिवसापूर्वी रिप्लेसमेंट दोनशेचा डीपी मिळाला व तो डीपी बसवण्यात आला आहे. यात कोणत्याही राजकीय व्यक्तीचा काही एक संबंध नाही. हा एम एस सी बीचा एक प्रक्रियेचा भाग आहे की दोनशेचा डीपी गेला होता आणि दोनशेचाच बसवलेला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कोणी राजकीय फायदा घ्यायचा कोणीही प्रयत्न करू नये. आणि राहिला विषय नागरिक सुविधामधून आलेली कामे आणि सामाजिक कल्याणच्या थ्रू कामं आलेली, यामध्ये कोणत्याही राजकीय नेत्यांचा काही एक संबंध नाही. हे ग्रामपंचायतीचा निधी असतो नागरिक सुविधेचा, जो दहा टक्के ग्रामपंचायत भरून त्यांना निधी मिळतो आणि उर्वरित जो समाज कल्याणचा आहे तो समाजाच्या बेसवर एक लोकसंख्येच्या दरम्यान दिलेला जात आहे. ज्या कोणी चुकीच्या भूलथापा देऊन बातम्या लावत आहेत जे कोणी, तर ते तशा भूलथापांना लोकांनी बळी पडू नये ही विनंती. धन्यवाद.
जिथे शांताई तिथे स्वस्ताई. Shantai textiles wholesale sari depot. लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्सटाइल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, Peshwai sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो आजच भेट द्या शांताई टेक्सटाइल्सला. आमचा पत्ता शाखा क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, फलटण. शाखा क्रमांक दोन, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.